हाय, तर तुम्हाला कसा वाटतोय मॉर्निंग व्ह्यू आमचा हा, तर तुम्ही पाहिलंच असेल. तर मी लास्टचा लास्टचा व्लॉगमध्ये आम्ही म्हणजे केदारनाथ पार्ट थ्रीमध्ये आम्ही ट्रेक दाखवला मी तुम्हाला. त्यानंतर आमचा मुक्काम होता. त्यानंतर आम्ही दुसऱ्या दिवशी बद्रीनाथला जाणार होतो, रुद्रप्रयाग वगैरे सर्व करणार होतो. तर या ब्लॉगमध्ये मी पूर्ण तुम्हाला बद्रीनाथचा पूर्ण गंगा म्हणजे माझा हा लास्ट ब्लॉग असेल, केदारनाथ पार्ट फोर असेल. तर तुम्ही पाहू शकता व मॉर्निंग किती मस्त एकदम समोरचं नेचर वगैरे आणि मन प्रसन्न झालं बघून. अगदी छान होतं वातावरण. त्या दिवशी हलकासा पाऊस होता, वातावरण पण छान होतं आणि थंडी पण जाणवत होती थोडी थोडी. आम्ही एकदम सकाळ सकाळी आठ नऊला बहुतेक निघालो, नाश्ता वगैरे केला वाटेमध्ये सर्व काही मस्त. आणि बाहेरचं क्लायमेट नेचर्स तुम्ही पाहू शकता. तुम्ही व्हिडिओमध्ये बघितलं असेल साईडचा व्ह्यू वगैरे कसा आहे. आणि म्हणजे रस्ता अचानक भयानक आहे <laughs> पाहून, म्हणजे असं छान वाटतं पण भीती पण तेवढीच वाटते की बाहेर खिडकीतून बघायला नको वाटतं. आणि ज्यांना वॉमिटिंगचा त्रास असेल त्यांना तर बापरे झोपूनच टाकावं लागेल. आणि म्हणजे थोडासा भयानक आहे, भीती पण वाटते. तेव्हा थोडासा मनात विचार पण आला, बापरे ट्रिपचा प्लॅन कसा केला आपण हा. आणि म्हणजे थोडंसं वातावरण तसं वाटतं तिथलं, पण साईडला बघायला गेलं तर म्हणजे छान असं हिरवंगार असं सर्व वातावरण वगैरे आहे. आम्ही आता डायरेक्ट बद्रीनाथच्या दिशेला म्हणजे जात होतो, म्हणजे आम्ही बद्रीनाथचं दर्शन करणार होतो पहिल्यांदा. सो आम्ही त्याच वाटेने निघालेलो आणि हा रोड पण बद्रीनाथचाच आहे. आणि बद्रीनाथ हे ऋषिकेशच्या उत्तरेला आहे. आणि मग बद्रीनाथ म्हणजे जसं जवळ येईल तसा रस्ता अजून म्हणजे हे हो जातो, म्हणजे बेकार, म्हणजे भयानकच वाटतंय सगळं. म्हणजे असं असं साईडला खडीचा रस्ता आहे, पूर्ण दगडाचा रस्ता, असं मोठी मोठी दगडं, असं वाटतं की ते दगड आपल्या अंगावरच येत आहेत असा तो रस्ता आहे. आणि म्हणजे डोंगराच्या कडेला असं रेलिंग वगैरे काहीच नाही आहे, म्हणजे असं वारंवार दगड पडत असतात आणि त्यामुळे जास्त तिथे ॲक्सिडेंटची भीती पण निर्माण आहे. त्यामुळे थोडंसं जपूनच म्हणजे जावं लागतं तिकडे. आणि जेवढं म्हणजे ऐकायला जेवढं भयानक वाटतं ना ती तेवढंच असं ब बघूनही भयानकच वाटतंय ते. म्हणजे असं वाटतं की डोळे झाकून झोपूनच असा प्रवास करावा. म्हणजे हा म्हणजे रस्ता आणि भीतीचं म्हणजे जर थोडंसं वातावरण आहे तरी पण मला वाटतं दरवर्षी उन्हाळ्यात म्हणजे भरपूर लोक म्हणजे भेट देत असतील, कारण ते चारधामापैकी चारधामपैकी एक पवित्र स्थान आहे म्हणजे आणि बद्रीनाथचं.
हे पण बद्रीनाथ धाम आहे एक. आणि म्हणजे त्या मंदिरात पूजा करण्यासाठी वगैरे भरपूर लोक जात असतात. आणि हे मंदिर ना दरवर्षी सहा महिन्या आणि आम्ही तिथे पोहोचलो तेव्हा आम्ही पटकन दर्शनासाठी निघालो, कारण आम्हाला आयडिया नव्हती की एवढी लांब म्हणजे रांग असेल. आणि म्हणजे खूप मोठी रांग होती आणि आम्हाला म्हणजे रांगेत उभा राहायला खूप वेळ. तेव्हा आम्ही रांगेत टाईमपास पण केला. आमचा टाईमपास माहिती आहे तुम्हाला, फोटो सेशन, रील्स वगैरे हे आम्ही केलं सर्व. म्हणजे सर्व नेचर, परिसर एकदम तिकडचं वातावरण असं खरंच म्हणजे डोळ्यात असं भरण्यासारखंच आहे, असं अगदी म्हणजे मस्त आहे. आणि त्रिशाने पण थोडंसं एन्जॉय केलं, डान्स वगैरे केला आणि छान वाटलं सगळं काही. आणि नंतर दर्शनाला ॲक्च्युली मला वाटतं एक दोन तास लाईनमध्ये उभारल्यानंतर आम्हाला दर्शन झालं फायनली आणि दर्शनही छान झालं. नंतर आम्ही साईडला पण तुम्ही पाहू शकता मंदिराच्या छान आहे परिसर सगळा. हे भगवान विष्णूचे म्हणजे प्रसिद्ध निवासस्थान मानलं जातं. म्हणजे भारतातील चारधाम तीर्थ तीर्थक्षेत्रापैकी सर्वात पवित्र तीर्थस्थानापैकी एक आहे बद्रीनाथ हे. आणि म्हणजे पवित्र स्थळ मानलं जातं चारधाम आणि हे तीर्थक्षेत्रसुद्धा आहे. सो तुम्ही केदारनाथचा प्लॅन असेल तर चारधामपैकी चारधाम तर केलेच पाहिजेत. मग आणि बरेच लोक म्हणजे बद्रीनाथला भेट देतात, जेव्हा केदारनाथला जातात तेव्हा हेही करून येतात. सो तुम्ही विचार करत असाल तर इथे नक्की या. आणि त्यानंतर आमचा पूर्ण दर्शन वगैरे झाला, आम्ही तिथून निघालो आणि तिथूनच एकदम जवळ मानागाव आहे. आम्ही ठरवलं म्हणजे आमच्या प्लॅनमध्ये मानागाव ॲड नव्हतं, पण तिथं गेल्यानंतर आम्ही ठरवलं की मानागावलाही भेट द्यायची. सो आम्ही तिकडेही गेलो. मानागाव तुम्हाला माहीतच असेल, मानागाव हे भारतातील पहिले गाव आहे आणि म्हणजे ते बद्रीनाथपासून एकदम म्हणजे तीन किलोमीटर अंतरावर आहे. आणि तिथेही बघायला खूप काही आहे. पांडवांचा म्हणजे जी प्रवास वगैरे सगळं म्हणजे त्यांनी आयुष्याच्या शेवटी जो घेतलेला मार्ग आहे हा इथूनच जातो असं म्हणतात, स्वर्गात जाणारा मार्ग, तेही तुम्हाला तिथे पाहायला मिळेल. आणि सरस्वती नदी तिथे वाहते, जी सरस्वती नदी आपल्याला दुसरीकडे कुठे पाहायला मिळत नाही. म्हणजे असं मानलं जातं की सरस्वती नदीला म्हणजे असा शाप असा काहीतरी भेटलेला आहे, त्यामुळे ती फक्त तिचा उगम म्हणजे आपल्याला तिथेच दिसते फक्त सरस्वती नदी. असं म्हटलं जातं की ती सरस्वती नदी तिथल्या पृष्ठभागापासून लपून वाहते आणि सेम म्हणजे तसंच आहे ती सरस्वती नदी, तेवढाच थोडासं म्हणजे दिसते आणि परत ती कुठेही दिसत नाही सरस्वती नदी आपल्याला. तिथे आपल्याला व्यास व्यासगुहा ब गुहा भे बघायला भेटेल, भीमपूल आहे आणि म्हणजे मस्त असं लँडस्केप वगैरे सगळं काही आहे. आणि हा रस्ता पाहू शकता, तिथेही बघण्यासारखं भरपूर काही आहे. तुम्ही तिथूनच बद्रीनाथला भेट देत असेल तर तिथूनही मानागाव एकदम तीन किलोमीटर अंतर आहे, तर तुम्ही तिथेही भेट देऊ शकता. आणि कारण हे बघा, तुम्ही सरस्वती नदी पाहू शकता, इथे एवढंच दिसतं. परत म्हणजे आम्ही तिथून गंग म्हणजे सरस्वती नदीचं जल वगैरे घेऊन आलो. नंतर तिथून आम्ही निघालो आणि तिथून आमचा लास्टचा एक मुक्काम झाला होता. नंतर दुसऱ्या दिवशी आम्ही हे धारीदेवी टेम्पल टेम्पलला जायचं ठरवलं. तेही अगदी तिथंच जवळ आहे. धारीदेवी टेम्पल म्हणजे काय, ते पूर आल्यानंतर नंदी मंदिर वाहून गेल्यानंतर तिथल्याच म्हणजे गावाने एक म्हणजे स्थापन केलेलं ते मंदिर. आणि ते एकदम म्हणजे बघायला खूप मस्त आहे. त्याचा अर्धा पृष्ठ वरच्या भागाला आहे आणि अर्धा पृष्ठ खालच्या भागात म्हणजे दुसरीकडे स्थापन झाला आहे आणि ते वरच्या साईडचंच पूजा करतात. तिथेही आम्ही मनसोक्त मस्त फिरलो. आणि त्यानंतर आमचा आला एकदम फेवरेट स्पॉट, आमचा हरिद्वारमधला गंगा घाट. आणि गंगा घाटमध्ये गेल्यानंतर आमचा सगळा थकवा क्षीण अगदी म्हणजे असा निघून गेला ना. तिथले तिथला परिसर, तिथला टाळ्यांचा गजर, घंट्यांचा आवाज, आरतीचं वगैरे बघून एकदम म्हणजे बापरे, म्हणजे खूप मन भारावून जातं. मला असं वाटतं म्हणजे तुम्ही आयुष्यभर हा अनुभव तुमच्या हृदयात ठेवले, एवढा म्हणजे पवित्र स्थान आहे ना तिथे. ग म्हणजे आम्ही गंगा स्नानसुद्धा स्नानसुद्धा केलं. असं म्हणलं जातं की तिथं सर्व पाप वगैरे धुवून जातं. सो आम्ही स्नान वगैरे केलं. गंगाघाट हा हरिद्वारच्या म्हणजे गंगा नदीच्या काट्या काठावर आहे आणि इथे म्हणजे रोज लोक मोठ्या संख्येने येतात. तुम्ही आताही पाहिलं असेल, खूप म्हणजे खूप लोक येतात. आणि संध्याकाळच्या टाईमला तर हा विधी एवढा मस्त वाटतो ना, बापरे. त्या नदीच्या पाण्यात म्हणजे असं एकदम साईडला दिवे वगैरे लावलेले असतात आणि म्हणजे ते पाहतच बसावं वाटतं. बापरे, असं खूपच मस्त वाटतं. असं आयुष्यभरामधला म्हणजे माझ्या अद्भुत म्हणजे पहिला अनुभव असेल हा. म्हणजे खूप छान वाटलं तिकडे. आणि तिथे थोडा वेळ स्नान वगैरे केलं आम्ही, आम्हाला आरतीसुद्धा केली आम्ही संध्याकाळची आणि म्हणजे मस्त वाटलं.
म्हणजे इथे गंगा घाटावर रोजच म्हणजे गंगा आरती होते आणि रोज तरी लोक एवढे जमतात आणि म्हणजे मस्त आहे तिकडे सर्व काही. तर आम्ही नंतर सर्व काही ग म्हणजे गंगा स्नान वगैरे केलं, आरती पण झाली. नंतर तिथे हरिद्वारमध्ये शॉपिंगसाठी खूप खूप छान आहे. आम्ही तिथेही लास्टला गेलो, शॉपिंग वगैरे केली, काही ब बरंच काही घेतलं आम्ही तिथून आणि मस्त वाटलं एकदम. संध्याकाळचा स्पॉट होता. नंतर सर्व शॉपिंग वगैरे आवरून आम्ही नंतर रिटर्न म्हणजे आम्ही आमचा त्या दिवशी मुक्काम होता. सो आम्ही नंतर रूमवरती गेलो सर्व काही आवरून. नंतर होता आमच्या ट्रिपचा हा last दिवस आणि लास्ट दिवशी आमचं ठरलेलं की आपण गपचूप रिटर्न निघायचं, पण नाही, लास्टच्या दिवशीसुद्धा आम्हाला फिरायचा म्हणजे मूड होता. सो आम्ही तिथला एक जवळचा कर्नालमधला एक स्पॉट निवडला आणि तो खूप म्हणजे खूप छान स्पॉट होता ॲक्च्युली. आणि आम्ही दिल्लीमध्येच म्हणजे कर्नाल सिटीमध्ये म्हणजे कर्नाल सिटी हरियाणामध्ये कर्नाल सिटी आहे आणि तिथे कर्नालमध्ये पण पाहण्यासारखं खूप काही आहे तुम्हाला. सो आम्ही तिथे जवळ होतं कर्नाल लेक, सो आम्ही तिथे जायचं ठरवलं. कर्नाल लेक म्हणजे एक तलाव आहे, तिथे सरोवर आहे आणि कर्नाल लेक असं का म्हणतात म्हणजे कर्णाचं शहर असं, त्यावरून त्याला कर्नाल नाव देण्यात आलं. पोच नंतर आम्ही पोचलो तिथे सरोवरवरती आणि आणि तिथे गेल्यावर आम्हाला समजलं की इथे बघ म्हणजे आतमध्ये बघण्यासाठी खूप खूप छान आहे. सो आम्ही तिथला थ्री डीचा अनुभव घ्यायचा ठरवला आणि लहान मुलांना खूप मस्त म्हणजे हा होता बेस्ट प्लॅन. पण मला वाटते लहान मुलांपेक्षा पण जास्त मलाच मजा आला असेल, कारण मी एवढी ओरडत होते बापरे. म्हणजे त्रिशाने आता खूप म्हणजे खूप आनंद घेतला आणि जास्त मस्ती.
तर तिथे तलावावरती बोटिंग करण्यासाठी खूप छान आहे आणि आम्ही पण ठरवलं बोटिंग करायचं, कारण एकदम शांत वातावरण आहे तिथं, नितळ असं.
कुठे आहे बदक रे? कुठे आहे? मागे म्हणजे?
ज्या म्हणजे पर्यटक येत जात असतात, पण सहसा त्या दिवशी आम्ही सहसा दुपारी गेलो होतो, त्यामुळे जास्त गर्दी नव्हती. तुम्ही जर संध्याकाळच्या वेळेत गेला तर तिथं तुम्हाला गर्दी भेटू शकते सकाळ संध्याकाळ. पण आम्ही थोडंसं मला वाटतं ट्वेल्व म्हणजे एक बारा एक वाजता आम्ही गेलो असेल, त्यामुळे आम्हाला एवढी जास्त गर्दी नव्हती. त्यामुळे आम्हाला मनसोक्त म्हणजे आनंद घेता आला बोटिंगचा असं वाटतं मला. आणि आम्ही तिथं बोटिंग करायचं ठरवलं आणि हे एक सरोवर आहे, म्हणजे योद्धा कर्ण यांच्या नावावरून याचं नाव पडलेलं कर्ण लेक. सो बोटिंग करण्यासाठी एकदम सर्वोत्तम स्थ सर्वोत्तम स्थान आहे हे. आणि म्हणजे असं पाहायला गेलं तर एकदम स्वच्छ आणि प्रदूषणमुक्त ठिकाण आहे. त्यामुळे तुम्हाला ते पाणी वगैरे पाहूनच आपल्याला बोटिंग करायची इच्छा होते. सो आम्ही पण बोटिंग केली, मन म्हणजे छान असं बघू शकता तुम्ही. आणि कुठे जाईल तिथे मला वाटते मी एकही स्पॉट सोडला नाही की फोटो आणि रील्स <laughs> शूट करायचं. सो मला वाटते की मला ट्रिपमध्ये सर्व कंटाळले असतील <laughs> माझे फोटोज आणि रील्स बघून, पण मी काय करणार, मी स्वतःला कंट्रोल नाही करू शकत. आणि दिल्लीमधल्या ह्या रिक्षा म्हणजे त्यांच्या भाषेत टुकटुक, तर या टुकटुकमध्ये फिर म्हणजे बसून फिरण्याचा आनंद हा वेगळाच आहे खरंच. <laughs> आणि त्या दिवशीचा आमचा अनुभव एकदम म्हणजे वेगळाच होता, पूर्ण बोटिंगमधला पण अनुभव आणि त्या टुकटुकमधला. कारण बोटिंगमध्ये आमचे अशी मजा झाली की आमची बोट आम्ही इकडे तिकडे प म्हणजे उठण्याच्या नादात आमची बोट प म्हणजे प पलटायच्या नादात होती. सो आम्ही कसं बसं वाचलो आणि आमच्या रिक्षाचं त्या दिवशी टुकटुकचं तसंच झालं. असं वाटतं की बापरे आज दिवस काय होता, पण खरंच <laughs> मज्जा आली आम्हाला त्या दिवशी. आमचा लास्टचा दिवस होता हा ट्रिपमधला. मला वाटतं हा आमचा दहावा दिवस असेल, नववा किंवा दहावा दिस दिवस होता ट्रिपचा.
आणि त्या दिवशी आमची ट्रेन होती पाच वीस, I think पाच वीसची असं काहीतरी होती. आणि सो आम्ही रिटर्न यायला निघालो, पण मन काही तिथून निघायला तयार नव्हतं, कारण एवढ्या मनात आठवणी, तेवढं दृश्य पाहिलेलं, एवढं मस्त नेचर, म्हणजे सर्व काही मनात साठवून आम्ही रिटर्न निघालो. आणि आम्ही ज्या प्रकारे जाताना म्हणजे मस्त मजा करत गेलो, खेळ वगैरे खेळत, आम्ही तसंच रिटर्न येतानाही आलो आणि खूप मस्त वाटलं. मी तुम्हाला मा आमच्या ट्रिपचा पूर्ण अनुभव माझ्या चारही पार्टमध्ये शेअर केला. Thank you guys. Okay, bye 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 bye.